मी इथं अर्धा किलो कोळंबी घेतलेली आहे. आपल्याला व्यवस्थित तिला साफ करून घ्यायचं आहे. बघू शकता मी साफ केलेली. आता तिच्यातलं आतमधलं ते काळं असतं ना, ते एकदम काढून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता एकदम म्हणजे इझी निघून जाते, काही एवढं हे नाही. असं काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता काढणं झालं की आपल्याला चांगलं चार पाच पाण्यानं आपल्याला धुवून घ्यायची कोळंबी. आता तिच्यात टाकायचं आहे मीठ आणि हळद आणि निंबू पिळायचं आहे. मॅरिनेट करण्यासाठी आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. आता ते चांगलं आपल्याला हातानं चांगलं घेऊन लावून घ्यायचं आहे त्याला मसाला जे टाकलेला आहे आपण ते. आता एका साईडला ठेवून घ्यायचं आहे. तर लसूण, अद्रक, दोन हिरव्या मिरच्या, कांदा, टमाटर आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली मी मसाला काढण्यासाठी. आता आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कांदा, टमाटर आणि मिरची, लसूण, अद्रक सगळं टाकून घ्यायचं आहे. आपल्याला कच्चंच वाटण करायचं आहे याचं. तर सगळं टाकून घेतल्यावर आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. पाणी टाकायचं आहे थोडंसं. तर आपल्याला वाटण करणं झालेलं आहे. आता चला तर आता आपण कढई ठेवूया आणि तिच्यामध्ये तेल घालूया. आता काही खडे मसाले, तेजपत्ता, एक इलायची छोटीवाली, ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता एक कट केलेला कांदा घालायचा आहे आणि आता आपल्याला कांदा गोल्डन कलर चांगला भाजून घ्यायचा आहे या पद्धतीनं. तर बघू शकता आपला कांदा पण चांगला शिजलेला आहे. आता तिच्यामध्ये आपल्याला जे वाटण केलेलं होतं ते टाक टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला पाच मिनटासाठी चांगलं शिजून घ्यायचं आहे त्याला. बघू शकता एकदम छान शिजलेलं आहे, तेल सुटसलं. तर आपल्याला त्याच्यात टमाटरची प्युरी टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला लाल लाल तिखट आणि धनिया पावडर आणि हळद आणि गरम मसाला टाकायचा आहे आणि आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. तर मिक्स करणं झालेलं आहे. आता आपल्याला तिच्यामध्ये जे वाटण केलेलं होतं मिक्सरचं पाणी टाकून घ्यायचं आहे मिक्सरमधलं. पाच मिनटासाठी आपल्याला मसाला चांगला शिजून घ्यायचा आहे, तेल सुटवलं. बघू शकता एकदम छान शिजलेला आहे इकडे मसाला आपला. असा शिजून घ्यायचा आहे आपल्याला छान. तर तिच्यामध्ये आपल्याला मॅरिनेट केलेली कोळंबी टाकून घ्यायची आहे मसाल्यामध्ये. तर आपल्याला पुरी कोळंबीला पूर्ण मसाला लागला पाहिजे असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मिक्स करायची आहे, पुरा मसाला लागलेला पाहिजे कोळंबीला. तर आपल्याला पाच मिनटासाठी ना ते शिजून घ्यायचं आहे थोडंसं, छान लागते असं केलं तर. तर आपण तिच्यामध्ये आता गरम पाणी टाकणार आहे. मला थोडासा रस्साच पाहिजे होता तर मी टाकलेलं आहे भरपूर पाणी, म्हणजे एक ग्लास टाकलेला आहे. तर आपल्याला दहा मिनटासाठी हे शिजून घ्यायचं आहे उकळी असलो. बघू शकता आपली भाजी इथं तयार आहे.
तर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे इथं. दोन चम्मच घातलेलं आहे मी. आता बघू शकता, आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपली कोळंबी शिजलेली इथं. आता आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. एकदम छान झालेली आहे, बघू शकता, शिजलेली पण आहे. तर आपल्याला परत झाकण लावायचं आहे पाच मिनटासाठी. बघू शकता, आपली कोळंबीची भाजी इथं तयार आहे. माझ्या पद्धतीनं नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की.